आता आपण पाहणार आहोत एक थोडीशी वेगळी यशोगाथा. लग्नकार्य, वाढदिवस, पार्टी, व्हॅलेंटाईन डे असो किंवा वेगवेगळे सण समारंभ, पुष्पगुच्छ म्हणजेच फुलांच्या बुकेचा वापर वाढू लागलाय. फुलांच्या बरोबरीनं यातली हिरवीगार पानं बुकेंची शोभा वाढवत असतात. फिलर मटेरियल म्हणून आणि सुशोभीकरणासाठी या पानांचा मोठ्या खुबीनं वापर केला जातो. हेच मार्केट एनकॅश करण्यात यशस्वी झालेले आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील रुकडीचे शीतल पाटील.
बुकेमध्ये फुलांइतकंच महत्त्व असतं फुलांना एकत्र बांधून ठेवणाऱ्या हिरव्यागार पानांना. ॲस्परागस, कामिनी, डेझी यांच्या फांद्यांचा वापर बुकेमध्ये केला जातो आणि यातच शीतल पाटील यांना संधी दिसली. दोन हजार दोन मध्ये त्यांनी पंचवीस गुंठ्यापासून लागवडीस सुरुवात केली होती. आज एक दोन नव्हे तर तब्बल पाच एकरावर त्यांनी माळरानावरच्या शेतात ठिबक सिंचनावर तीन एकरात कामिनी आणि दोन एकरात ॲस्परॅगस, ज्याला स्प्रिंगेरीही असं म्हटलं जातं, त्याची लागवड केली आहे.
माझ्या लक्षात आले की आता नवीन पिढीला आता डेकोरेशन किंवा बुकेचं प्रमाण जास्त लागतंय. या दृष्टिकोनातून मी पंचवीस गुंठे अस्परा आणि पंचवीस गुंठे कामिनी केला आणि त्याची ट्रायल चालू केली. आणि मग ते कोल्हापूर मार्केटमध्ये अगदी कमी प्रमाण होतं त्याचं, न नगण्य होतं. आणि त्याच वेळेला एक डेझी गोल्डन म्हणून एक नवीन कामिनीसारखा एक विभागातलं होतं, पण ते जास्त दिवस मी चालवलं नाही, दोन तीन वर्षामध्ये ते बंद केलं. मग कामिनीकडं आणि अस्पराकडे वळलो, म्हणजे कायमपणे ती पिकं राहतात. एकदा लागण केली की आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ती पिकं राहतात.
तीन फुटाची सरी सोडून तीन फुटावर जून महिन्यात कामिनीची लागवड केली, तर तीन फुटाच्या बेडवर मध्यभागी लॅटरल अंथरून लॅटरलच्या दोन्ही बाजूस दीड फूट अंतरावर स्प्रिंगेरीची लागवड केली. लागवडीनंतर तीन महिन्यांनी कामिनीच्या छोट्या छोट्या फांद्या काढणीस येतात. योग्य खत आणि पाणी व्यवस्थापन केल्यामुळं एकदा छाटणी केलेल्या ठिकाणी पुन्हा एक दीड महिन्यातच चांगला फुटवा येतो. काढणी करतानाही ती योग्य काळजी घेतात.
सकाळी जवळजवळ आठच्या दरम्यान आम्हाला कापणी करावी लागते, कारण उन्हाच्या अगोदर जेवढं काढलं जाईल माल तेवढं चांगलं असते, म्हणून ते सकाळी लवकरात लवकर अकरा बारा पर्यंत काढलं जाते. पण समजा जर उन्हाळ्यामध्ये जर बारा नंतर जरी काढायचा प्रसंग आला तर आम्ही काय करतोय, काढल्या काढल्या माल तिथल्या तिथं झाडं आमची भरपूर भोवतीनं आंबा नारळ ही सगळी झाडं असल्यामुळे त्याच्या सावलीमध्ये आम्ही ठेवतोय. आणि एक बिंडा तयार झाला एक सरासरी एका लेडीजना किंवा पुरुषांना उचलण्यासारखा, तर आम्ही तो ताबडतोब एका खोलीमध्ये आमच्या जे कटिंग आणि खोली आहे, रूम आहे, त्या रूममध्ये नेऊन ताबडतोब भिजवून त्याला ठेवलं जाते. त्याच्यामुळं जसा काढल्यानंतर जसा झाडावर माल आहे तसाच तो शेवटपर्यंत राहिला जातोय.
आणि कामिनी हे पीक कसं आहे की ते ताबडतोब म्हणजे जवळजवळ दहा काडीचं एक बंडल बांधला जातोय आणि आस्पराग्रास आहे तो तीस ते चाळीस पेंडी काडी, जसं सीझन कमी जास्त असेल किंवा त्याची लांबी कमी जास्त असेल त्या प्रमाणात ती बांधणी केली जाते.
जून ते नोव्हेंबरपर्यंत मागणी कमी असते, मात्र तुळशी विवाहानंतर लग्नकार्य सुरू झाली की मागणी वाढते. नाताळ, लग्न समारंभ, व्हॅलेंटाईन डे या काळात मागणीही अधिक असते आणि त्यावेळी दरही चांगला मिळतो असं शीतल पाटील सांगतात. कोल्हापूर, मुंबई, गोवा मार्केटला बारदानात पॅकिंग करून बंडलं पाठवली जातात.
वर्षभरामध्ये तसं कामिनी आणि आस्पराचा दर सरासरी आठ रुपये बिगर सीझन मध्ये राहतोय, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. आणि आस्पराचा दर त्यावेळेला सरासरी अठरा ते वीस रुपये असतोय पेंडीचा दर. आणि वर्षभरामध्ये एकरी सर्वसाधारण कामिनीचं एकरीचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो, एकरी तीन लाख रुपये ते साडेतीन लाख रुपये उत्पन्न मिळतंय. आणि त्याच्यामध्ये मजुरी, फर्टिगेशन म्हणजे लागवड, औषध, पाणी, आपला स्वतःचा पगार काढण्यासह सर्वसाधारण दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च पडतोय आणि दीड ते पावणे दोन लाख रुपये उत्पन्न मिळते कामिनीचं. आणि सरासरी आस्पराचं सुद्धा तेच प्रमाण आहे, म्हणजे स्प्रिंगरीचं सुद्धा सरासरी तेच प्रमाण आहे. आणि त्याच्यामुळे ते एकरी सर्वसाधारण दीड ते दोन लाख रुपये कमीत कमी त्याच्यामध्ये उत्पन्न मिळते.
या पानांच्या फांदीच्या विक्रीतून वर्षभर दररोज पैसे मिळतात. इतर कोणत्याही पिकातून असे पैसे मिळत नाहीत, मात्र त्यासाठी मार्केटिंग जमायला हवं असा कानमंत्रही शीतल पाटील देतात.
बाजारामध्ये उतरताना मात्र प्रत्येक दुकानाच्या दरम्यान दुकानाच्या समोर आपल्याला जाऊन मार्केटिंग सुरुवातीला करावं लागते आणि तिचं उधारी पडण्याची शक्यता असते, ते फार सांभाळून करावं लागतंय. आणि त्याच्यामध्ये जो यशस्वी होतोय, पैसे वसूल करण्यामध्ये जो यशस्वी होतोय तोच या धंद्यामध्ये यशस्वी होतोय, हे माझ्या लक्षात आलेलं आहे पूर्ण.
मार्केटचा अभ्यास आणि शायनिंग असलेली गर्द हिरवी पानं यांचं उत्पादन केल्यामुळं शीतल यांना चांगलाच फायदा होतोय. शेतीमधल्या अशा वेगळ्या वाटा शोधल्या तरच शेती फायद्यात येऊ शकते. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, रुकडी, कोल्हापूर.